नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर दूधचं पॅकेट मी बाहेरून आणलं तर धुवूनच फ्रीजमध्ये ठेवते, धूळ वगैरे त्याच्यावर लागलेली असते त्यासाठी. आणि दुपारी मला थोडीफार कामं होती, म्हणजे वॉर्डरोब आवरायचं होतं मला. चिकूच्या बेडरूममधलं मी वॉर्डरोब नेहमी आवरत राहते, त्यावरही मी डिटेल ब्लॉग केला आहे, पण आत्ता मी तेवढा डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवत नाही आहे, पण थोडंफार काय आहे ऑर्गनाईज करायचं तर ते करून घेते. कपडे आता व्यवस्थित सुकत नाही आहे, त्यामुळे ना कपाट व्यवस्थित ऑर्गनाईज राहत नाही आहे. कपडे सुकत नाही त्यासाठी तो पसारा वाटतो आहे घरामध्ये. आणि आता दोन तीन दिवसापासून ऊन छान पडतं आहे आणि कपडेसुद्धा व्यवस्थित सुकले जातात आहे, तर त्यासाठी म्हटलं आता मी कपाट थोडंसं ऑर्गनाईज करते. बेडशीट वगैरे आहेत त्या. तर हे डबे जे आहे बॉक्स, तर ते मी आयक्यामधून आणले होते, तुम्हाला दाखवले होते मी. तर त्याच्यातच मी सगळ्या बेडशीट नवीन जुन्या ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित ठेवल्या आहेत. वॉर्डरोब आवरायला घेतलं तर थोडंफार धूळ खाली पडते, तर ते पायाला लागत राहतं, त्यासाठी व्हॅक्यूम करून घेते फक्त या बेडरूमचं. संध्याकाळ होत आली आणि चहा वगैरे सुद्धा मी घेतला आहे. चिकूचं पण दूध पिऊन झालं आहे. आणि मला एक कमेंटसुद्धा आलेली, त्याला लाईकसुद्धा होते बरेच, की तांबे पितळेची भांडी तू डेली यूजमध्ये कसं साफ करते, तर तेच तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर ही भांडी बघा जे मी वापरत राहते नेहमी, ह्यांचा कलर बघा कसा एकदम पिवळा झाला आहे. तर मी आठवड्यातून दोनदा किंवा एकदा भांडी सगळी स्वच्छ घासून घेते, जे आपली पावडर असते त्याने, नाहीतर नेहमी जे लिक्विड विम असतं आपलं त्यानेच मी स्वच्छ घासते. आणि यांचा कलर बघा कसा दिसतोय. नेहमी मी घासत राहत नाही, तेवढा वेळसुद्धा मिळत नाही. मी तुम्हाला आत्ता दाखवते कशी आहे आणि जेव्हा आपण साफ करतो त्याच्यानंतर ती कशी दिसतात तर तेही तुम्हाला मी दाखवते. आधी मी सगळी भांडी पितांबरीनेच घासायची, तर मला काही कमेंट्स आल्या होत्या की तू ॲक्लिन पावडर वापर किंवा भैया पावडर वापर, त्यानेसुद्धा खूप चांगली भांडी निघतात किंवा देवांच्या मूर्त्या असतील त्यासुद्धा. तर मला ही ॲक्लिन पावडर भेटली आहे तर तीच वापरते आता मी, बरेच दिवस झाले. याच्या आधी भैया पावडरसुद्धा वापरली, तीसुद्धा चांगली आहे, त्याने पण छान भांडी निघतात. तर खाली इथे मी एक टॉवेल घेतला आहे, किचन टॉवेल.
खाली किचन टॉवेल ठेवल्यामुळे व्यवस्थित भांडी घासता येतात. आणि भांडी घासायच्या आधी मी सगळी भांडी ओली करून घेतली आहेत. अशी सुकी घासून घेतली ना तर व्यवस्थित निघत नाही. आणि इथे मी पावडरसुद्धा थोडीफार ओली करून घेते, जास्त मला ड्राय वाटली तर. आणि सगळी भांडी आता मी एक एक घासून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. जर आपण भांडी वापरत असणार आणि ती लिक्विडने आपण अशीच घासून ठेवून दिली ना तर मग खूप काळी पडतात. असं एकदा तरी आठवड्यातून पावडरने घासून घ्यायची, जास्त मेहनत लागत नाही मग पावडरने घासत राहिलो तर आपण. आणि ह्याच्याने हातसुद्धा ड्राय होतात. तर भांडी घासून झाल्यानंतर छान डेटॉलने मी हातसुद्धा वॉश करून घेते. आणि जे डेकोरमध्ये मी लिव्हिंग रूममध्ये जे पितळेचे वस्तू लावले आहेत तर त्या मी महिन्यातून घासते, किंवा जे प्लांटर्स म्हणून मी वापरते पितळेची भांडी तर तीसुद्धा मी महिन्यातून घासते. खूप काळीसुद्धा पडत नाही, घासत राहते त्यासाठी. आणि काही मध्ये सणवार वगैरे आला तर तेव्हासुद्धा मी मग सगळी भांडी घासून घेते. काही असो ती पितळेतली देवाची वस्तू असो किंवा किचनमधली जी भांडी असो ती. तर तुम्हाला वाटेल एवढं कंटाळा येत नाही का? मला आवडतात या सगळ्या वस्तू. माझ्या मम्मीकडे सुद्धा खूप आहेत तांबे पितळेची भांडी आणि तिनेच दिली आहेत मला आणि तिला आवडतं कदाचित, त्यामुळेच मलाही आवडत असणार. तर ट्रेडिशनल वाटतं घर, छान वाटतं. आपल्याला एखादी वस्तू आवडत असेल तर आपण त्याची काळजी घेतोच, ती वस्तू असो किंवा माणसं असो. आणि हे बघा किती छान आणि स्वच्छ निघाली आहे प्लेट. पूजेसाठी ज्या काही वस्तू लागतात तर त्या मी आदल्या दिवशीच साफ करते. उद्या जर हवी असेल तर आदल्या दिवशी सगळ्यात छान क्लीन करून घेते आणि मग स्वच्छ करून परत ठेवून देते कॅबिनेट्समध्ये. कोणत्याही पावडरने स्वच्छ भांडे घासून घेतली तर तशीच ठेवायची नाही, नाहीतर मग ती काळी पडतात. त्यासाठी मी लगेच धुवून घेते. आणि लिक्विड विम जे आहे ते सुद्धा घेतलं आहे मी पाण्यात मिक्स करून आणि त्याने सुद्धा छान घासून घेते. त्याने छान भांड्यांना शाईन येते. अर्चना जाधव आहेत जे आपले सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की मला कोणतीही पावडर वापरल्यानंतर असं विमने छान घासून घ्यायचं. तर त्यांनी मला अजून एक टिप सांगितली होती की कोलगेट जी पावडर आहे ती पावडर आणि लिंबू घ्यायचं आणि त्याने छान देवांच्या मूर्त्या वगैरे स्वच्छ घासायच्या, तर त्याने खरंच निघत नाही. मी ट्रायसुद्धा केलं आहे. लिंबूने तर थोडंफार निघतं, पण कोलगेटची पावडर घेतली ना तर त्याने निघतच नाही. त्यासाठी मग मी ही पावडरच वापरते. आता मी सगळं स्वच्छ धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तांबेची किंवा पितळेची भांडी घासूनच घ्यायची, नाहीतर मग त्यांचा जो कलर आहे तो काळा पडत जातो, म्हणजे पाण्याचे जे डाग आहेत ते त्याच्यावर दिसून येतात. त्यासाठी स्वच्छ पुसून घ्यायचं आणि थोडा वेळ फॅनखाली सुकू द्यायचं आणि मग जागच्या जागी ठेवून द्यायचं. तर आता मी सगळी भांडी पुसून घेतली आहे आणि आता तुम्हाला मी एक एक दाखवते किती स्वच्छ निघाली आहेत. ही जी प्लेट आहे ही नैवेद्याची आहे. तर ह्याच्यासोबत मी पाच वाट्यासुद्धा घेतलेल्या. तर आता मी कालच नैवेद्य दाखवलं होतं, तर त्यासाठी ती बाहेर काढली. वापरून झाली का मी ठेवून देते कॅबिनेट्समध्ये पूजा रूमच्या. हे जे आहे हे मी कणिक मळण्यासाठी वापरते. माझ्याकडे अशा दोन आहेत पितळेच्या, पण मी एकच काढली आहे वापरायला. हा जो पातेला आहे तो चहाचा आहे. ह्याच्यात मी चहाचं बनवते किंवा नैवेद्याचं जे मोदकाचं सारण वगैरे असेल तर तेच बनवते. बाकी ह्याच्यात मी दुसरं काहीच बनवत नाही. ही एक पितळेची मोठी ताट आहे, त्याच्यातसुद्धा मी कणिक मळते. आणि हे दोन असे ग्लास आहेत, चहासाठी वापरतो आम्ही. आणि ह्याच्यासोबत दोन वाट्यासुद्धा आहेत.
आणि एक ग्लास आणि एक वाटी आहे. ग्लास नाही, तो तांब्याचा आहे पितळेचा. तर हा मी कधी कधी नैवेद्यासाठी वापरते. तर हे मी वरतीच ठेवते, दिसायला पण छान दिसतं त्यासाठी. हा खलबत्ता आहे पितळेचा आणि हा पण खूप हेवी आहे. मी नेहमी सगळी भांडी ही वापरत असते, ठेवून काय करणार, त्यासाठी मग मी वापरते. आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार माझ्याकडे तांब्याची टाकीसुद्धा आहे, तर तीसुद्धा मी अशी पावडरनेच घासते. तर आता एकच ही वाटी होती, तर मी तेच तुम्हाला दाखवलं की तांबेसुद्धा चांगलं निघतं त्या पावडरने. तर आता सगळी भांडी आहेत ती मी तुम्हाला दाखवली आहे. बघा किती स्वच्छ निघाली आहेत. आणि ही सगळी मी आता वापरते. आठवड्यातून मी एकदा घासते किंवा वेळ मिळाला तर दोनदा. आणि हे बघा, हे असं ठेवते मी, दिसायलासुद्धा छान दिसतं आणि जेव्हा वापरायचं असेल तेव्हा घेताना पण पटकन घेता येतं. आणि ही सगळी भांडी मम्मीनेच दिली आहे, फक्त हा चहाचा एक पातेला आहे तो मी घेतला आहे. पितळेचा आणि तांब्याचा हंडा, कळशी हे सुद्धा आहे माझ्याकडे, ते जास्त वापरत नाही, त्यासाठी वरती ठेवलं आहे मी. पितळेची कढईसुद्धा आहे आणि पातेला आहे, तर त्यांना मला कलई करून घ्यायचं आहे. जेव्हा मी कलई करेल तेव्हाच ते वापरेल, तर त्यासाठी तसेच मी कॅबिनेट्समध्ये ठेवलेत. जर करून आणलं तर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि माझ्याकडे भरपूर भांडी आहेत पितळेची आणि तांब्याची, तर बघू त्यावरही एखादा व्लॉग करेल मी, सगळी भांडी तुम्हाला व्यवस्थित दाखवेल. तर आता मी इथे झाडांना पाणी टाकत होती, तर हे सगळे मी कटिंग करून लावलेले प्लांट्स आहेत, तर छान वाढले आहेत हे. तर त्यांनाच पाणी वगैरे टाकलं मी. सध्या मी हे धूप लावते संध्याकाळी, खूप छान याचा स्मेल येतो आहे. स्टिकमध्ये आहे आणि असे मी दोन तीन वेगळे वेगळे पॅकेट आणलेत वेगवेगळ्या फ्लेवरचे, तर बघू कोणते कोणते चांगले आहेत, म्हणजे नेक्स्ट टाईम परत घेता येईल म्हणून. चिकूला क्लासला सोडून आली, फ्रेश वगैरे झाले मी आणि मला बनवायचं होतं जेवण. तर जेवणामध्ये आज मी बनवणार होती कारल्याची भाजी, भाकरी. तर संदीपला आणि चिकूला आता कारलं नाही पाहिजे ने, तर कारले मी कापून मीठ लावून ठेवून दिलं होतं त्याचा कडवटपणा निघून जाण्यासाठी. तर दोघांनाही कारलं नाही खायचं आहे, त्यासाठी मग मी म्हटलं काय बनवू. तर इथे मी आता बेबी कॉर्न घेतले आहेत, ते थोडेसेच आहेत, तर ते मी फ्राय करून घेते. परत एक दोन दिवस ठेवलं तर ते खराब होईल त्यासाठी. तर त्यांना मी असे बारीक तुकडे करून घेते आणि बॉईल करून घेते.
तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात थोडेफार जे मसाले आहेत ते टाकलं आहे. लाल तिखट, हळद, धने पावडर, मीठ आणि हे बॉईल केलेले कॉर्न टाकले आहेत मी आणि ते व्यवस्थित लावून घेते आणि फ्राय करून घेते. जे मगाशी मी कारले कापून घेतले होते भाजी करण्यासाठी तर ते सुद्धा मी फ्राय करून घेते असंच तांदळाचं पीठ लावून. तर असं तर ते आता खाणार नाही भाजी, त्यासाठी मग मी फ्राय करून घेते. फ्राय केलं तर छानसुद्धा लागतात, कडू लागत नाही. आणि हे कारले जेव्हा मी कापत होती तेव्हासुद्धा ह्यांचा स्मेल असा कडवट येत होता. तर हे थोडीच आहेत पण फ्राय केल्यानंतर एकदम कमी होतात. तर कढईमध्ये मी फ्राय करते कारण की हे बेबी कॉर्नला तेल जरा जास्त लागतं. आणि तव्यावर जरी आपण कारले फ्राय करून घेतले, थोडंसं तेल लावून छान भाजून घेतलं तरी छान क्रिस्पी लागतात. तर एका साईडला माझी दाल खिचडीसुद्धा बनवून झाली आहे. तर आता मी हे सगळे फ्राय करून घेते, नैवेद्य दाखवते आणि नंतर मग आम्ही जेवतो. या छोट्या वाटीमध्ये मी नैवेद्य दाखवला आहे आणि हा आपला अखंड दिवा, ह्याच्यात मी तेल आता रात्री झोपताना टाकते, म्हणजे रात्रभर छान पेटत राहतो. आणि मी तुम्हाला असं जेवण वाढलेलं प्लेट दाखवलेलं तुम्हाला आवडतं का मला नक्की सांगा. मला एक कमेंट्स आली होती की प्लेटमध्ये वाढलेलं दाखवत जा, मला आवडेल. तर तेव्हापासून मी नेहमी आठवण करून दाखवते. तर ही जी पेंटिंग आहे ती चिकूने काढली होती, तर तो ते दाखवत होता मला आणि जॅपनीजमध्ये वरती लिहिलं आहे असं सांगत होता.
तर कशी वाटली चिकूची पेंटिंग? आणि नंतर मग आम्ही जेवलो वगैरे, किचन क्लीन केलं आणि थोडा वेळ आम्ही कॅरम खेळत होतो. सध्या चिकूला कॅरमचं जरा वेड लागलं आहे. एखादी जर खेळायचं सुरुवात केली ना तर तो तेच थोडा दिवस खेळतो, मग त्याचं मन भरून झालं खेळून की नंतर मग तो ते खेळतच नाही. तर आता सध्या आम्ही इथे कॅरम वगैरे खेळतो. माझं ग्रीन टी पिऊन झालं आहे आणि उद्या आहे नागपंचमी. तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा. तुमच्याकडे एखादी वेगळी टिप्स असेल तांबे पितळेची भांडी कशी साफ करायची तर तेही मला सांगा, तर तेही मी ट्राय करून बघेल. आणि अखंड जो दिवा आहे ना तो मी दोन वातीचा लावला आहे, त्यामुळे आता किती चार पाच दिवस झाले सोमवारी लावला होता मी, तर छान पेटतोय. दोन वात टाकल्यामुळे कंटिन्यू चालतोय. आणि हे बघा आता मी तेल भरून टाकले, एवढीच वात ठेवले तर तो छान रात्रभर पेटतो. आणि रात्री मी उठून अधूनमधून बघत राहते चालू आहे का दिवा. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.